नमस्कार शेतकरी बांधवांनो, दुष्काळी अनुदान जे आहे ते आजपासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित या ठिकाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. 40 तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर या ठिकाणी दुष्काळी जे काय अनुदान आहे ते आज जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 22,90,000 शेतकऱ्यांसाठी 2400 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले होते. ती रक्कम मित्रांनो आज वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. हेक्टरी जर पाहिलं तर 8500 रुपये या ठिकाणी वाटप सुरू झालेले आहे. ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली आहे फक्त अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो मालेगाव, सिन्नर आणि येवला या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. धुळ्यामध्ये जर बघितलं तर मित्रांनो सिंदखेडा या तालुक्याचं अनुदान वाटप सुरू आहे. नंदुरबार जिल्हा जर बघितलं तर या ठिकाणी नंदुरबार तालुक्याचं अनुदान वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. जळगावमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो चाळीसगाव तालुक्याचं अनुदान हे वाटप या ठिकाणी सुरू झालेलं आहे. बुलढाण्यामध्ये जर पाहिलं तर बुलढाणा आणि लोणार या तालुक्याचं अनुदान वितरित झालेलं आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव या तालुक्याचं अनुदान वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. जालन्यामध्ये जर बघितलं तर मित्रांनो भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड आणि मंठा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बीडमध्ये जर बघितलं मित्रांनो तर वडवणी, धारूर, अंबाजोगाई या तालुक्याचं अनुदान वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. लातूरमध्ये जर बघितलं तर रेणापूर तालुक्याचं अनुदान हे वाटप या ठिकाणी सुरू झालेले आहे. पुण्यामध्ये जर बघितलं मित्रांनो पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड आणि इंदापूर या तालुक्यांचं अनुदान वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. धाराशिव जिल्हा जर बघितलं मित्रांनो तर वाशी, धाराशिव आणि लोहारा या तालुक्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान या ठिकाणी वाटप सुरू झालेलं आहे. सोलापूरसाठी जर बघितलं मित्रांनो तर माळशिरस, बार्शी, सांगोला, करमाळा आणि माढा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान वाटपाचं काम सुरू आहे. साताऱ्यामध्ये जर बघितलं मित्रांनो वाई आणि खंडाळा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कोल्हापूर या ठिकाणी जर बघितलं तर गडहिंग्लज आणि हातकंगले या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि सांगली जर बघितलं तर शिराळा, खानापूर, मिरज आणि कडेगाव या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही eKYC केली असेल तरच तुमच्या खात्यावरती हे अनुदान पडणार आहे, अन्यथा पडणार नाहीये.